या गणपती उत्सवाच्या माध्यमातून मी सर्व महाराष्ट्रवासियांना अ, आयुर्वेद महाविद्यालय व संशोधन केंद्र निगडी यांच्यातर्फे एवढा संदेश देऊ इच्छितो की सर्वांनी आपापल्या तब्येतीची काळजी घेतली पाहिजे व प्रत्येक गोष्टीचं प्रत्येक थोडंही कोणतंही अ, जर व्याधी तुम्हाला जाणवत असेल तर लवकरात लवकर चेक करून घेणे, त्याची तपासणी करून घेतली पाहिजे. एवढंच मी या अ, निमित्तानं महाराष्ट्रवासियांना सांगू इच्छितो. आमची एकच सेवा आहे, रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा. सर्व महाराष्ट्रवासियांना सर्वप्रथम गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. या गणेशोत्सवामध्ये सर्वात्मन दोन हजार पंचवीस श्रद्धा, भक्ती व उत्साह या त्रिवेणी संगमात सर्व महाराष्ट्र भक्तिमय विलीन झालेला आहे. डॉक्टर रागिनी पाटील मॅडम व कल्चरल चेअरमन डॉक्टर स्वाती चौधरी मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली आकुर्डी आयुर्वेद महाविद्यालयामध्ये आम्ही ऑपरेशन सिंदूर व जागतिक वारसा प्राप्त झालेले बारा किल्ले या विषयावर आमचं देखावा सादर केला आहे. या सजावटीतून आम्ही छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अद्वितीय पराक्रमाला वंदन करून, तसेच भारताच्या शौर्याची प- परंपरा आणि जागतिक स्तरावर गौरवले गेलेले भारताचे बारा वारसास्थळ यांची ओळख समाजाला करून दिली. ऑपरेशन सिंदूर हा राष्ट्र शक्तीचा, धैर्याचा व शौर्याचा अनोखा दाखला आहे. बारा जागतिक वारसा किल्ले भारतीय संस्कृती, वास्तुकला व स्वाभिमानाचे प्रतीक आहे. आम्ही आशा करतो की या सजावटीमुळे तरुण पिढीला आपल्या वारशाची ओळख होईल आणि देशभक्तीची प्रेरणा मिळेल, समाजात सकारात्मक संदेश जाईल. आम्ही विद्यार्थ्यांना यामुळे एक वेगळीच ऊर्जा व जबाबदारीची जाणीव झाली आहे. डॉक्टर म्हणून काम करत असताना फक्त शरीर नाही तर मन आणि आत्मा ही ही मजबूत केली पाहिजे, अशी अ, आमची सर्वांची इच्छा आहे. अ, या सजावटीमध्ये काम करत असताना अत्यंत भावनिक अनुभव आला, तो म्हणजे ही फक्त कलाकृती नसून ही आपल्या इतिहासाची, संस्कृती आणि राष्ट्रभक्तीचा सोडलेला एक संगम, एक अ, सेतू आहे. मी आम्हाला ही प्रेरणा ही गणपती बाप्पाच्या कृपेने मिळाली. अ,
जो गणपतीचा देखावा आहे, जागतिक वारसा यादीमध्ये जी छत्रपती महाराजांची जी अ, बारा किल्ल्यांची नावं घेतली आहे, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
नमस्कार, माझं नाव नेहा गव्हाणे. मी पुणे जिल्हा शिक्षण मंडळ येथील विद्यार्थिनी असून आम्ही हा देखावा सादर केलेला आहे. त्यामध्ये आम्ही अ, जे आता बारा किल्ले जे वारसामध्ये ऍड झालेले आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे, त्यांची माहिती आम्ही इथं सांगितलेली आहे. जसं की राजगड, प्रतापगड. आपल्याला माहित आहे की छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये तीनशे साठ किल्ले जिंकले होते. त्यापैकी जे बारा किल्ले आहेत ते आपण माहिती दिलेली आहे. यामध्ये प्रत्येक किल्ल्यांची उंची, प्रत्येक किल्ल्यांची रचना कशी करण्यात आली होती, तसेच प्रत्येक किल्ल्यावर शिवाजी महाराज महाराजांबद्दलची माहिती दिलेली आहे. म्हणजेच काही किल्ल्यावरची असे काही किल्ल्यावर अशी माहिती दिलेली आहे, जसं की प्रतापगड आपल्याला माहिती आहे की अफजल खानचा वध झाला होता. त्यामुळे प्रत्येक किल्ल्याची प्रत्येक जी माहिती ती आपण इथे सगळ्यांना दाखवलेली आहे. आणि याच्यामधून अशी प्रेरणा मिळेल की जी अ, किल्ले आहे त्याची माहिती, किल्ल्यांची रचना त्या काळामध्ये कशी करण्यात आली होती हे आजच्या पिढीला कळेल. ही.
नमस्कार, माझं नाव जिज्ञासा सुरके. आपल्या सगळ्याला माहितीच आहे की गणपतीच्या वेळेस अथर्वशीर्षाचे पठण केले जाते. पण आज आम्ही आयुर्वेदाचे विद्यार्थी म्हणून जसं गणपतीला विद्येचे देवता मानले जाते, त्याचप्रमाणे आयुर्वेदाचा ग्रंथ सुद्धा सुरुवातीपासून शेवटपर्यंत पठण केला गेला पाहिजे. तो सगळ्याकडून केला जात नाही. म्हणून गणपतीच्या उत्सवानिमित्त आम्ही वाग्भट पारायण तीन दिवस सलग केले. एकशे वीस अध्याय टप्प्याटप्प्याने केले. यामध्ये दहा ते पंधरा विद्या विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाले होते. आपल्याला माहितीच आहे की रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा. त्यामुळे जर वाग्भटाचं पठण केलं तर बारीक बारीक गोष्टी सुद्धा आपल्या कानावर पडतील, आपल्या डोळ्याखालून जातील व ते आपल्या चरणात पुढे जाऊन येईल. त्यामुळे वाग्भट पारायण ही नवीन संकल्पना सुरू करण्याची आमची इच्छा होती आणि ती यावेळेस आम्ही पार पाडली.
नमस्कार, माझे नाव आदिती बनकर. तर मग आज अ, आम्ही गणप आमच्या गणपतीच्या देखाव्यासाठी सगळ्यात मेन आमची थीम होती की ऑपरेशन सिंदूर. तर त्यामध्ये आताच आपण पाहिले की पाकिस्तान अ, ची जी बुद्धिभ्रष्ट झाली होती त्यांना ठिकाणावर आणण्यासाठी आपण ऑपरेशन सिंदूर हे अ, हा हे ऑपरेशन सिंदूर घेतलं होतं. तर त्याच्यामध्ये आपण अ, बघितले की आप पंचवीस मिनिटामध्ये केवळ आणि दोन महिलांनी ती लीड केलेली होती. त्याच्यामध्ये आपल्या सैन्यांना अ, आपल्या सैन्यांना पाठिंबा देण्यासाठी आम्ही ही थीम लाभवली आहे इथे.
हा, सतीश काळे मामा, तुम्ही आमचा अ, म्हणजे मा- माझ्या वर्गमैत्रिणीचा उत्साह कसा वाढवला?
तुम्ही जे काम करत होता ते काम पाहून मला उत्साह जास्त आल्यामुळे सगळ्या गोष्टीत मी मार्गदर्शन करत गेलो तुम्हाला. आणि तुम्ही जे काम करत होता ते पाहून मला पण नवीन नवीन आयडिया सुचल्या आणि त्या तुम्हाला मी सजेशन केल्या. त्यामुळे तुम्ही सगळं हे जे काय केलंय ते खूप छान केलंय.